Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. सगळ्यात आधी तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल एक रेसिपी. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे साबुदाणा, अर्धी वाटी घेतलेला आहे, कच्चा साबुदाणा आहे हा. एक बटाटा घेतलेला आहे उकडून, शेंगदाण्याची पावडर घेतलेली आहे, मीठ आणि दोन मिरची घेतलेली आहेत बारीक कट करून. सगळ्यात आधी आपण मिक्सीच्या भांड्यामध्ये जो आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. आता आपण या बाउलमध्ये ती साबुदाण्याची पावडर बनवलेली आहे ती काढून घेऊयात. आणि आपण जो उकडलेला बटाटा घेतलेला आहे तो मी इथे किसून घेणार आहे. तुम्ही हाताने पण मॅश करू शकता, पण किसलेलं बरं पडतं, एकदम व्यवस्थित होतं, गाठी राहत नाहीत. आता आपण यामध्ये शेंगदाण्याची पावडर टाकूयात, हिरवी मिरची टाकूयात आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता आपल्याला हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. बटाट्यामध्ये जो ओलावा असतो त्यामध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला ते एकदम हाताने प्रेस करून चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आता हे आपलं मळून झालेले आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकूयात आणि ते एकदम असं परत मिक्स करून घेऊयात. आणि आता आपण याचे वडे बनवून घेणार आहोत. आपण वड्याला हवा तो आकार देऊ शकतो. मी असा आकार देत आहे, तुम्ही गोल आकार पण देऊ शकता. मुलं बोलली थोडंसं वेगळं काहीतरी, म्हणून मी असा आकार देत आहे. आता मी अशा प्रकारे सगळी वडा तयार करून घेते. खूप इझी रेसिपी आहे आणि खूप जास्त मेहनतीची गरज नाही.
सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. आता आपण वडे टाकूयात तेलामध्ये आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गोल्डन ब्राऊन असे फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडासा वेळ लागतो हा वडा फ्राय व्हायला, कारण आपण कच्चा साबुदाणा घेतलेला आहे, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे एकदम चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. असं आलटून पलटून सतत हलवायचे आहेत आणि दोन्ही साईडने चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. आपल्याला हे वडे तळण्यासाठी पाच सहा मिनिटं तरी आरामात लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे या वड्यावरती असं तेल थोडं पण राहत नाही, असं तेलकट अजिबात होत नाही, एकदम ड्राय असे वडे तयार होतात. मीडियम टू स्लो फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवरती तळली तर वडे कच्चे राहू शकतात. सारखं आपल्याला हे हलवत राहायचं आहे. हे बघा, आपले जवळजवळ वडे तळून झालेले आहेत. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता या स्टेपला आपण हे काढून घेऊयात. खूप अशी क्रिस्पी वडा बनलेला आहे आपला. बघा, बघताच तुम्हाला समजेल. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशा प्रकारेच आपण बाकीची वडा पण फ्राय करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सगळे वडे तळून झालेले आहेत. आपले वडे किती क्रिस्पी झालेले आहेत तुम्हाला मी एक वडा असा तोडून दाखवते. वडाचा आवाज तुम्ही ऐकला असेल, एकदम क्रिस्पी असा वडा झालेला आहे आणि आतून एकदम सॉफ्ट असा असा हा आपला उपवासाचा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.